नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पॉडकास्टमध्ये. मागच्या आठवड्यात आपण गप्पा मारत होतो छत्रपती शिवाजी महाराजांचा शेवटचा सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे. आपल्यासोबत गप्पा मारायला होते स्वराज भावसार.
नमस्कार.
विषय छत्रपती शिवाजी महाराज, मान्य बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर आत्ताची शिवसेना, उद्धव बाळासाहेब गट आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना असा विषय पुढे पुढे येत गेला. आज त्याच विषयावरती आपण थोड्याशा अजून गप्पा मारणार आहोत. आजचा विषय थोडासा वेगळा आहे, कारण सर्वजण तुम्हाला जर का माहीत असेल तर प्रत्येकजण म्हणत असतो की म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतील की आमचं हिंदुत्व, BJP म्हणेल आमचं हिंदुत्व. तर आपण जाणून घेऊया भावसार, तुमच्या मते
ओके.
हिंदुत्व म्हणजे काय? किंवा अजून थोडंसं विचारायचं झालं तर हे दोघांचं म्हणजे आता मी म्हणेल की शिवसेनेचं, काँग्रेसचं किंवा BJPचं यांचं हिंदुत्व वेगळं कसं काय?
सर्वप्रथम मी मुद्दा मांडू इच्छितो. हिंदू कोण? हिंदू
हम्म.
हिंदू म्हणजे काय?
हम्म.
हिंदू म्हणजे काय किंवा हिंदुत्व ह्या विषयावर म्हणजे ही संपूर्ण पृथ्वी हिंदू आहे आणि संपूर्ण जीवन हिंदुत्व आहे.
हम्म.
तसं म्हटलं तर त्याचं एंडलेस डिस्कशन आहे ते. पण मी तीन शब्दांमध्ये त्याला माझ्या पद्धतीने व्याख्या डेफाईन करण्याचा प्रयत्न करतो. एक, धर्म.
हम्म.
तुमच्या आयुष्यामध्ये नीतिमान जीवनशैली हे आहे धर्म.
हम्म.
ते हिंदूचं पहिलं. दुसरं माझी डेफिनेशन. दुसरं कर्म.
हम्म.
कर्म करताना कारण आणि परिणाम याचा विचार करून कर्म करणे हे हिंदुत्व. तिसरं, संपूर्ण अखंड ब्रह्म याला जो मानतो तो आहे हिंदू.
हम्म.
संपूर्ण पूर्ण ब्रह्म.
हम्म.
ही अशी एक माझी वैयक्तिक व्याख्या आहे हिंदूबद्दलची. हे झालं हिंदुत्व, जीवनशैली, जगण्याचा कला,
हम्म.
जगण्याच्या कलेतून मिळणारा आनंद आणि त्यातून हा प्रवास पूर्ण करणे एका जन्मापासून मृत्यूपर्यंत संपूर्ण आनंदाने जगणे, आपल्या पद्धतीने जगणे आणि यातून ईश्वराकडे जाणे, ही एक माझी व्याख्या आहे हिंदूची.
हम्म. हम्म.
आता तुमचा दुसरा प्रश्न जो तुम्ही विचारला होता, हिंदुत्व. हिंदुत्व म्हणजे काय? हिंदुत्व हे दोन प्रकारचे आहेत.
हम्म.
माझं पुन्हा एकदा माझं मत जे मी मानतो, जे केशव ठाकरे, त्यानंतर बाळासाहेबांना त्याचा वारसा आला आणि त्यानंतर आज त्याची सांगड घालतात ते उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरोबर.
माझ्या मध्याप्रमाणे दोन मतप्रवाह आहे हिंदुत्व. हिंदुत्व हे अगदी अलीकडे 1900च्या शतकामध्ये एक असा विचारसरणी आली की जेणेकरून ती विचारसरणी काही संकुचित डिस्टिंक्शन केलं त्यांनी. एक गट वेगळा, एक गट वेगळा, अशी डिस्टिंक्ट लाईन ओढली, ते आहे हिंदुत्व त्यांच्या पद्धतीने. त्या हिंदुत्वाचा वापर राजकारणासाठी पुढे वापरण्यात आला, तो एक हिंदुत्वामध्ये गेला, जो आजचा हिंदुत्व काही लोक मानतात, काही गट विशिष्ट. आणि एक हिंदुत्व आहे जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं, सार्वभौम हिंदुत्व. ते काय म्हणायचे, वंदनीय बाळासाहेब काय म्हणायचे, तुम्ही सगळे एका आईची लेकरं आहे, तुम्ही हिंदू आहात, तुम्ही एकाच आईचं लेकरू आहे, तुम्ही मुस्लिम आहात तरी तुम्ही एकाच आईचं लेकरू आहे, तुम्ही कुठल्याही जाती धर्मात, बौद्ध, शीख, ईसाई, कुठल्याही जाती धर्मात तुम्ही एका आईची लेकरं आहात. प्रथम तुम्ही मराठी आहात, तुम्ही एका आईची लेकरं आहात. ही जी त्यांची डेफिनेशन होती, हे सार्वभौम हिंदुत्व आहे. आणि सार्वभौम हिंदुत्व ही आमची डेफिनेशन जी मला पण
पटते.
पटते कुठेतरी. अशा प्रकारचे दोन हिंदुत्व आहेत. आणि दुसरं हिंदुत्व तुम्हाला मी सांगितलं, डिस्टिंक्ट हिंदुत्व, काही गट वेगळा, काही गट वेगळा.
मग असा प्रचार का केला जातो की उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस सोबत गेले, त्यांचं हिंदुत्व वेगळं,
ओके,
किंवा मग आम्ही एकनाथराव आम्ही सगळे एकत्र आलो, मग आमचं हिंदुत्व वेगळं. हे वेगळं म्हणजे काय, मला काही थोडंसं सांगता का तुम्ही?
सर्वप्रथम मी तुम्हाला पुन्हा एकदा एक मूळ मुद्द्यावर येतो. जगामध्ये अनेक धर्म आहे, मी तुमच्या प्रश्नावर येतोय उत्तर द्यायला. जगामध्ये जैन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, हिंदू धर्म आहे, शीख धर्म आहे, ईसाई धर्म आहे, बहावा धर्म आहे, अनेक धर्म आहेत असे संप्रदाय, पंथ आहेत.
बरोबर.
जैन धर्माचे तीर्थंकर महावीर, भगवान महावीर. भगवान महावीरांनी तेच सांगितलं, सत्य, अहिंसा, अस्तेय, अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे काय? दुसऱ्याच्या वस्तूचा कधीही लोभ करू नये.
लोभ करू नये.
हे बेसिक फंडे आहेत. महावीरांचे तीर्थंकर, प्रथम तीर्थंकर ऋषभदेव. ऋषभदेव ही अशी आख्यायिका आहे, ऋषभदेव हे आपल्या हिंदू धर्माच्या काही पुराणांमध्ये, काही पोथी याच्यामध्ये, जुन्या शास्त्र पोथी पुराणांमध्ये ते ऋषभदेव म्हणून सापडतात. सो नाव ते कनेक्ट होत आहे का नाही ते तुम्हाला शोधायचं, पण सगळ्यांनी तेच सांगितलं. I come to the Buddha. Buddha धर्माने गौतम बुद्ध, सिद्धार्थ गौतम, भगवान बुद्ध यांनी ते सांगितलं, सत्य, अहिंसा, अस्तेय, प्रमेय आणि व्यभिचार. ओके, तुम्ही आता पुढे आलो हिंदू.
हं.
हिंदू धर्मात तर हे फार पहिल्यापासून आहेच.
हं.
मी पुन्हा येतो कट्टरवाद.
हं.
जो कट्टरवाद आज आपल्या हिंदू धर्मामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, तो कट्टरवाद असलेले काही धर्म आहेत, त्यांच्यावर मी येतोय.
हं.
मुस्लिम, मुस्लिमच्या पहिले ख्रिश्चन.
हं. हं.
मुस्लिम हे 700 शतकापासून मोहम्मद पैगंबरांचा पुढे उल्लेख आहे.
बरोबर.
2000 पासून जीजस,
हं.
महावीर आणि बुद्ध 500 BC, before Christ.
Correct.
Jesus आणि म्हणजे ख्रिश्चन आणि ईसाई, ईसाई आणि मुस्लिम हे दोघं यहुदीपासून आले, ज्यूज.
हं. हं.
तेही एक ईश्वरवाद याच्यावर त्यांचं.
बरोबर.
त्यांनी हे सांगितलं, व्यभिचार टाळा, लोभ ठेवू नका, जगताना नीतिवान राहा, मूल्य जपा आणि हे करत असताना तुम्हाला ईश्वराकडे जायचंय.
हं. बरोबर.
हेच मुस्लिमांनी सांगितलेलं आहे. ओके, नाव पुढचा तुम्ही पर्शियन घेतलं. पर्शियन हे पाच तत्वांना, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी सांगतो, पाच तत्वांना ते ईश्वर मानतात.
हं. हं.
त्यापैकी अग्नी हे त्यांचं प्रमुख ईश्वर आहे.
हं.
पण शेवटी पाच तत्व हे सुद्धा तर या निसर्गाचाच एक आहे. हे सूत्रसंचालन कोणतरी हँडल करतं, तोच एक आहे कोणी जर मानलं तर.
हं.
ईश्वराला जेव्हा तुम्ही मानताय तेव्हा, when it comes to the Hindutva, Hindu सुद्धा म्हणजे देवाला मानतो म्हणून हिंदुत्वाचा विषय.
बरं.
ओके, नाव सगळे धर्म जर शेवट तुम्हाला एकाच ठिकाणी नेत असाल तर तुम्हाला ते शोधायचं आहे खरं काय सर्वप्रथम. हा झाला पहिला मुद्दा. आता हिंदुत्व, काँग्रेस, काँग्रेस यासोबत उद्धव साहेब ठाकरे गेले हे मी मान्य नाही करत.
हं. हं. उद्धव. हं. हं.
काँग्रेसला काही वेळा पटलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब असू द्या, आपण त्यांच्या छत्रछायेखाली काम करू, वाईट काय त्याच्यात?
हं.
ही मी मान्य करत नाही की त्यांना आम्ही ठाकरे सरकार आहे, अल्टिमेटली it's Thackeray सरकार, मुख्यमंत्री जो तोच राजा, त्याचंच सरकार आहे.
म्हणजे ठाकरे सरकार होतं ते. जरी काँग्रेस आहे तरी.
अडचण काय होती लोकांना? कारण नसताना हा न्यूनगंड तयार केलेला आहे. हा RSS, BJP आणि हे फुटलेले एकनाथ शिंदे यांनी काही मिळालं नाही, काँग्रेस सोबत गेले, काँग्रेस आमच्या सोबत आलेले आहे,
हं.
ते ठाकरे आहेत, काँग्रेस आमच्या सोबत आले. पवार साहेबांनी त्या मध्यस्थी करून, पवार साहेब स्वतः एवढं मोठं ज्येष्ठ नेतृत्व ते सोबत आलेले.
बरोबर.
मी हिंदुत्वाकडे येतो पण I am take. आणि हा जो त्यांचा जो प्रपोगंडा किंवा त्यांनी जो नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला तो चुकीचा कसा आहे ते तुम्हाला सांगतो.
हं.
हिंदुत्व म्हणजे काय? तुम्ही राम मंदिर बांधलं, मान्य आहे, आम्हालाही आनंद आहे.
हं.
तुम्हाला म्हणणं आहे की आम्ही राम मंदिर, अरे पण शिवसैनिक पहिला होता जे मस्जिद तोडत होता त्यावेळेस. त्यावेळेस बीजेपी वाले कोणी उत्तर जबाबदारी घ्यायला तयार नव्हते, हे तुम्हाला सर्व श्रुत आहे.
कोणी त्याची जबाबदारी घेतली नाही. हं.
सेकंड, हिंदू धर्माचे चार शंकराचार्य.
हं.
तुम्ही शंकराचार्य हिंदू संस्थापक मानला जातो, त्यांना न बोलवता तुम्ही प्राणप्रतिष्ठा केली, कळस नाही चढवला.
हं.
त्यावेळेस शंकराचार्यांनी या गोष्टीवर आक्षेप घेतलाय, मंडलेश्वरांनी आक्षेप घेतला की असं मंदिराचं लोकार्पण किंवा प्राणप्रतिष्ठा करू नका.
जीर्णोद्धार नाही. हं.
हे काय होतं, हे तुम्ही फक्त केवळ राजकारणासाठी करतायत. तुम्हाला हिंदुत्वातून फक्त वोट बँक पाहिजे, हे तुमचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व ते नाहीये. त्याच्याही वरती तुम्हाला सांगतो, यांनी राम मंदिर बांधलं, पण राम मंदिरात राम छोटा, हाताला घेऊन जाताना राम आणि मोदी मोठा.
हं.
हे काय, कुठपर्यंत राजनीती करावी? तुम्ही रोजगारवर करू शकत नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करू शकत नाही, तुम्ही इथल्या महागाईवर करू, तुम्ही कशावर करू नाही, तुम्ही राजनीती फक्त धर्मावर करतात, जातीवर करतात.
जाती व्यवस्था आणि धर्मावरती.
आता आमचं हिंदुत्व आहे ना, आम्हीकडे संतांची परंपरा, आमच्याकडे हे विश्वाची माझे घर असं हिंदुत्व आहे. तुम्ही एकाच आईची लेकरं आहे, हे हिंदुत्व आहे. कुठलाही धर्म, जात, पंथ हे सगळं बाजूला ठेवून जे हिंदुत्व, सार्वभौम हिंदुत्व, कारण हिंदू हा आदी न अंत, ज्याचा आदी नाही अंत नाही, तो सनातन हिंदू आहे, तो खरा हिंदू जो सर्वांना सर्व समावेशक, सगळ्यांना सांभाळून घेऊन जो चालतो तो हिंदू.
हं.
कारण हिंदू हा बेस आहे, हे यांना माहित नाही. यांच्यासाठी हिंदू फक्त आणि फक्त राजकारण आहे, फक्त आणि फक्त वोटिंग.
राजकारण.
उद्धव बाळासाहेब ठाकरे करोनाच्या काळामध्ये त्यांनी कधी बघितलं नाही की हा मुस्लिम हिंदू आहे. अरे जो माणूस किती जपू शकत तो हिंदू असू शकतो. हिंदू नेवर, आणि हिंदू कधी संपू शकत नाही. यांच्या बोलण्यानी किंवा यांच्या सर्टिफिकेटची आम्हाला बिलकुल गरज नाही, बिलकुल गरज नाही. हे हिंदू नाहीत, हे राजकारणी कपटी हिंदू आहेत. आमचं हिंदुत्व नाही. 18 पगड जाती हे विश्वाची माझे घर, जो पीड पराई जाणे रे तुलसीदास.
हं.
तुम्ही शेतकऱ्यांची पीडा जाणू शकत नाही, तुम्ही इथल्या बेरोजगारांची पीडा जाणू शकत नाही, तुम्ही इथल्या कुठल्या गोष्टीचे डेव्हलपमेंटचं तुम्हाला कोणाशीच काही प्रॉब्लेम नाही, कोणाशी काही पडलं नाही तुमचं. तुम्ही पीड पराई जाणे रे, ते हिंदुत्व. जो दुसऱ्याची पीड ओळखतो तो आहे हिंदू. हिंदूची डेफिनेशन, अरे तो आधी ना अनादी काय काय एवढ्या वर्षापासून. बरं, याच्यावरचं एक उत्तम उदाहरण देतो तुम्ही.
हं.
आज तुम्ही फक्त हिंदू मुसलमान करता, जाती जातीत भेदभाव करतायत, हे सगळं तुम्ही चालू केलेलं आहे. मला तुम्ही सांगा, यांनी कधी मोदी शहानी तुम्हाला सांगितलं तुलसी रामायणचं कधी काही प्रवचन केलं यांनी? असं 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 झेंडा, that's not काय केलं नाही.
नाही. हं.
कधी यांनी काय सांगितली गोष्ट नाही. हे काय करतात बरं? कधी तुम्ही फडणवीस साहेबांना विचारलं हरिपाठाचे एक ओळीचं त्यांनी निरूपण द्यावं?
हं.
हिंदुत्व काय? मठाचे दुकानं बंद करा, यांना मंदिरापासून लांब ठेवा, हे फक्त द्वेष आहे.
हं.
यांचं हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्व, आमचं हिंदुत्व सार्वभौम. आम्ही 18 पगड जाती सकट सर्व धर्मपंथांना आम्ही ज्ञान देणार, आम्ही मार्ग दाखवणार, ते आमचं हिंदुत्व. आमच्या हिंदुत्वाची बरोबरी करायची नाही. You can not, never. तुमचं हिंदुत्व म्हणजे फक्त द्वेष, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्या गोष्टींमध्ये पडलेलं हिंदुत्व, ते हिंदुत्व असू शकत नाही.
ठीक आहे, संतांचा महिमा असलेलं हिंदुत्व आहे. बहिणाबाई, संत तुकाराम, संत ज्ञानदेव, संत मुक्ताबाई, जनाबाई, सावतामाळी, रविदास, अनेक संत आहे.
आणि ते सर्व
आणि त्यांनी सांगितलं की हे विश्वची माझे घर, इथे सर्वांना एकनाथ महाराज असो सगळ्यांनी प्रेम, ढाई अक्षर प्रेम की भयास पंडित होय, ज्याला प्रेम कळलं तो ईश्वर. ईश्वर शोधण्यासाठी हिंदुत्व आहे. ईश्वर कसा शोधायचा ते हिंदू आहे. यांनी हिंदुत्व सांगायचं नाही, यांनी कुठलंही काम केलं नाही. हिंदू नाही, हिंदू असू शकत नाही. मी त्यांना काउंटर अटॅक करतो एनी टाइम. यांच्यातला कुठलाही मोठा प्रवक्ता आमच्या अगेन्स्ट यायचं, मी त्या दिवशी यांना काउंटर करतो. हिंदू काय असतो, हिंदूचा यांना काही ज्ञान नाही, शून्य ज्ञान असलेले लोक आहेत ते. आणि आजचा प्रॉब्लेम असा आहे की आजचा जो यंगस्टर आहे तो यांच्या हिंदुत्वाला भुलतोय. अरे भागवत मध्ये आमचा भगवा ध्वज होता, तो भगवा ध्वज आज तुम्ही राजकारणासाठी वापरताय. काय चाललंय? हा हिंदुत्व ते होतं जे महाराजांनी ज्यावेळेस कल्याणचे सुभेदार होते त्यावेळेस तिचा चोळी बांगडी करून परत दिलं होतं, ते हिंदुत्व. हिंदुत्व ते शिकवतात. बिल्किस बानो प्रकरण हिंदुत्व शिकवत नाही. आणि आम्ही कधी द्वेष करणार नाही, करणार नाही. ते हिंदुत्व नाहीये. आणि इतका कमकुवत हिंदुत्व हिंदू नाहीये. हिंदू हा आधी अनादीपासून आहे ना, ज्यावेळेस रक्षणाची वेळ येईल आम्ही आमचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे. आम्हाला यांच्या हिंदुत्वाची गरज नाही. इतका दुधखुळा नाहीये हिंदू.
हिंदू मुस्लिम हिंदुत्व हे बोलतो, त्याचवेळी अजून एक नॅरेटिव्ह म्हणा किंवा खरं खोटं माहीत नाही, पण एक गोष्ट अजून चालवली जाते ती म्हणजे हिंदू खतरे में.
अरे हिंदू खतरे में?
आणि बरेचसे लोक ही गोष्ट घेतात, तर ह्याच्याबद्दल काय?
एक मिनिट. How they are, चला कसं हिंदुत्व? अहो यांचा प्रॉब्लेम काय आहे? हिंदू खतरे में हे का म्हणतात? हे जर हिंदूंना घाबरवलं नाही तर हिंदू वोट करणार नाही. मी तुम्हाला याचं उत्तम उदाहरण देतो. When I was at 35, आज 35 इयर्स पूर्वीचे गणित मी सांगतो, माझं वयाच्या पूर्वी सांगतो, म्हणजे मी जेव्हा शाळेत होतो त्यावेळेस मला सांगितलं गेलं होतं की आपली संख्या कमी होईल, मग तुम्ही खतऱ्यात आहे. त्यावेळेस मी तेच ऐकतो, आज मी तेच ऐकतो, पुढे मी कदाचित मी मेलो तरी तुम्हालाही आधी कोणी आमचे यंगस्टर त्यांना तेच ऐकायला लागणार आहे. हिंदू वगैरे काही खतरे में नाहीये. हिंदू खतरे में सांगून हिंदूंची मानसिकता घाबरवण्याची करायची, वोट बँक वाढवायची, एवढं त्यांचं काम आहे. हिंदू खतरेमध्ये असू शकत नाही. अरे हिंदू हा पाया या जगाचा, या विश्वाचा पाया आहे. काय हिंदुत्व तुमचं हिंदुत्व हे असं ढोंगी चादर चढवलेलं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही आणि हे हिंदुत्व असू शकत नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, केशव ठाकरे, राज ठाकरे या सगळ्यांनी मिळून जे काही विचार आज मराठी माणसामध्ये रुजवले ते हिंदू. मुंबईचा महापौर मुस्लिम होणार. अरे मग याच्यापूर्वीचे जे मराठी होते ते हिंदू नव्हते का? या सगळ्या यांच्या भूलथापा आहे आणि यांना काउंटर अटॅक करण्यासाठी मी तुमच्या माध्यमातून आज पॉडकास्टमधनं त्यांना मी आवाहन करतो, तुमच्यापैकी कोणीही अगदी कोणीही यायचं आणि सांगायचं तुमचं हिंदुत्व आणि माझं हिंदुत्व, आम्ही डिबेट करू फ्रंट टू फ्रंट. आजच्या दिवसासाठी मी एवढं बोलतो, पण हिंदुत्व लक्षात ठेवा. हिंदुत्व हे 18 पगड जाती समस्त समाजाला, सर्व धर्मांना मार्गदर्शन करणारा इतका मोठा विषय आहे, तो एवढ्या छोट्या ह्याच्यात नाही कव्हर होणार. तो आहे हिंदू. एक असले हिंदू नाही मानत मी यांना हिंदू.
धन्यवाद. आज स्वराज भावसार यांनी जी परखड मतं मांडली, हिंदुत्व, काही जे नॅरेटिव्ह सेट केले गेलेले आहेत हिंदुत्व खतरे में, त्याबद्दल तुमचे आभार.
जय महाराष्ट्र, जय हिंद.